जय शिवराय. आता आम्ही जे ग्रामीण रुग्णालय आपलं जुन्नरचं त्या ठिकाणी आहे. तर ह्या ताई पाहत आहेत, गेल्या 1.5 वर्षापासून आपल्या इथं होत्या. तर आत्ता यांना एक थोडंसं दाखव. इथं मानेला गाठ आली होती काल अचानक. तर आत्ता कथे डॉक्टरांच्या इथून हे सगळं रिपोर्ट वगैरे करून घेतले, मग सरकारी दवाखान्यात आलो होतो. तर त्यांना सांगताय टीबीचा आजाराचा असू शकतं, तर ते थोडंसं सॅम्पल काढून द्यायचं आता. तर मी जसं प्रत्येक वेळेस सांगत असतो का आता ससून किंवा जे पुण्यात हॉस्पिटल आहे तिथं नेणं शक्यच होत नाही, कारण का घरी पण पेशंट असतात, त्याच्यानंतर बाकीचे कामं असतात, आता घेऊन जाऊ शकत नाही त्या ठिकाणी. पण आत्ता तिथं जुन्नरमधलं आपलं एक हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी त्यांना जो आपला मानेचा सॅम्पल आहे तो थोडंसं कट करून तो सॅम्पल उद्या लॅबला जाईन चेकअपला. चेकअप झाल्यावर मग कळन का टीबीचं निदान होतंय नाही होतंय. पण ते गाठीचं तसंच सांगितलेलं आहे. तर आपले डॉक्टर आहेत कोकाटे सर, तर त्यांनी हे सगळं चेक करून आता ही फाईल पुढं पाठवायला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ याच्यासाठीच का फक्त तुम्ही रोज काम पाहत असतात, कधी कधी लाईव्ह यायला जमत नाही, व्हिडिओ टाकायला जमत नाही, पण हे सगळं करत असताना ह्या सुद्धा बाकीच्या हॉस्पिटलच्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण का नुसतं त्या ठिकाणी ठेवूनच नाही तर त्यांच्या उद्या काय उपचाराची गरज असेल किंवा आजारी पडलं तर त्याच्यामध्ये 8-8, 10-10 दिवस निघून जातात. त्याच्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे का तुम्ही ज्या पेशंटची माहिती पाठवणार आहे, तुम्ही ज्या बेघर बांधवांची माहिती पाठवताय, ज्यांना खरंच गरज असेल उपचाराची असेल किंवा मग त्याच्यानंतर खरंच कचऱ्यातलं अन्न खात असतील अशाच लोकांची माहिती पाठवा. कारण का लोक कुणी दिसलं रोडमध्ये, स्टँडवर दिसलं, कुठेही दिसलं तरी लगेच आम्हाला फोटो काढून पाठवता, माहिती नसती काय, त्यांचे नातेवाईक कदाचित तिथं राहत असतात आणि मग म्हणतात का तुम्ही भाऊ नुसते व्हिडिओ टाकता, न्यायला आले नाही, न्यायला आले नाही. तर त्याच्या मागं काम समजून घ्या. माझी हाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायची भावना आहे. आम्ही सकाळी नाही म्हणलं तरी 1 वाजता जेवण वाढून इथं आलोय. तर आत्ता या टायमाला म्हणजे 5-5:30ला आत्ताशी त्यांचं पुढं सगळं व्यवस्थित झालं आणि त्यांनी सांगितलं का हे एवढंसं चेकअप करायला इथून मंचरला जा, तिथं फ्रीमध्ये होते. पण मंचरला जरी जायचं तरी ॲम्ब्युलन्सला 1000-1200 रुपये खर्च आहे. त्याच्यानंतर तिथं गेलं, नाश्ता पाणी आलं, बाकीच्या गोष्टी, तसे पैसे जाणार. मग हे आपण कथेच्या इथं करून घेतलं, जे आपल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे त्या ठिकाणी कथे डायग्नोस्टिक आहे, तर त्या ठिकाणी 1800 रुपयात आमचं त्यांनी हे सगळे रिपोर्ट दिले. अजून पुढं काय जर लागलं तर ते आपण करणार आहे. आणि मी कधीच तुम्ही जी मदत पाठवता पैशाचा विचार करत नाही, कारण का यांना मामी दुखतंय का मावशी?
दुखते ना.
दुखतंय ना?
बापा, त्या भाऊन मशीन फिरली ना.
हा.
एवढी अंगाला किती लावली.
नाही नाही, होईल होईल होईल. तर गेल्या 1.5 वर्षापासून ते आपल्यापाशी आहेत आणि त्यांना आणलं होतं मी माळशेज घाटातून, जिथं आपला मुंबई नगर हायवे, तर तिथं रस्त्यात बसून होते. त्यांना आता 1.5 वर्ष झाले, पण नेमके आजारी पडल्यामुळे आणि ते वाढण्यापेक्षा नंतर त्याचं निदान होण्यापेक्षा लवकरात लवकर कालच गाठ आली त्यांना अचानक, म्हणजे संध्याकाळी यायला तयार झाले, सकाळी पाहिलं आंघोळी घालताना ताईंनी, तर लगेच सांगितलं, मग लगेच त्यांना दवाखान्यात घेऊन आले. तर नंबर सांगतो, 7709092527 याच्यावर आपण संपर्क करा. आणि खरंच ज्या लोकांची मित्रांनो, ज्याला मदतीची गरज आहे त्यांची माहिती पाठवा. नाही तर नुसतंच रोडला दिसलंय, स्टँडवर दिसलंय, त्याची चौकशी नाही काय नाही, लगेच फोटो पाठवले आणि भाऊ लगेच या, तर असं होत नाही. थोडं आम्हालाही समजून घ्या, मित्रपरिवार आहे, हॉस्पिटलला पोरं द्यावं लागतात, घरी पोरं थांबवायला लागतात, तर हे रोजचंच काम आहे. आज 9 वर्ष झालं आपण काम करतोय, तर थोडं समजून घ्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि पुढचा यांचा उपचाराचा.